शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत आपल्या सर्वोत्तम उत्पादनांच्या जोरावर बेकरी विश्वात आगळे वेगळे स्थान निर्माण करणाऱ्या मयूर चौधरी पाटील यांच्या बजरंग बेकरीची आता पंचक्रोशीत ख्याती झाली असून मानवी आरोग्यासाठी घातक ठरत असलेल्या मैद्याच्या पदार्थांना फाटा देत आरोग्यदायी गव्हापासून बनविलेले कमी साखरेचे खारी टोस्ट तसेच बिस्किट, क्रीम रोल असे बेकरी पदार्थ विक्रीसाठी दररोज अगदी ताजे मिळत असल्याने ग्राहकांच्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून शाळा कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी देखील बजरंग बेकरीत भेट देऊन गव्हापासून बनविलेल्या पदार्थांची माहिती घेत आहेत. आज संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थिनींनी बजरंग बेकरीला भेट देत हे सर्व पदार्थ बनविण्याची प्रक्रिया बेकरीचे संचालक मयूर चौधरी पाटील यांच्याकडून जाणून घेत अतिशय रास्त दरात आणि उत्तम क्वालिटी असल्याने आगामी कार्यक्रमांसाठी ऑर्डर देत आपली बुकिंग करून घेतली आहे. एक शेतकरी पुत्र व उच्च शिक्षित असलेले मयूर चौधरी पाटील यांनी आपल्या परिसरात बेकरी उत्पादनांच्या व्यवसायात जवळपास सर्वच परप्रांतीय व्यावसायिक असल्याचे हेरत सर्वत्र मैद्याचा होणारा वापर पाहता एक मराठी तरुणानं गव्हाच्या पदार्थांना बाजारात आणत उंच भरारी घेतली असून आज शिर्डी, नांदुरखीरसह पंचक्रोशीतील ग्राहक बजरंग बेकरीच्या उत्पादनांना प्राधान्य देत आहेत. ग्राहकांनी एकदा अवश्य भेट देत बजरंग बेकरीच्या उत्पादनांची चव घ्यावी, असे आवाहन मयूर चौधरी पाटील यांनी केलंय.
आम्ही शिर्डीमध्ये बजरंग बेकरी इथे आलो होतो. तर इथे मयूर सरांनी आम्हाला इथे सगळं दाखवलं, प्रोडक्शन वगैरे. ते इथे हायजीन पण खूप चांगली आहे, खूप स्वच्छ आहे. त्यांनी आम्हाला 1000 लोकांसाठी किती क्वांटिटी आणि कशी क्वालिटी क्वालिटी आहे ते सगळं सांगितलं. तर I thank this management for telling us this all things. आमच्या शाळेत 18 डिसेंबरला कार्निवल आहे, तर त्यासाठी आम्ही इथे क्वांटिटी आणि क्वालिटीसाठी विचारायला आलो होतो. आम्ही बजरंग बेकरी हे नाव खूप ठिकाणी ऐकलं होतं, म्हणून आम्ही इथे आलो होतो. त्यांनी ही माहिती सांगितली, सगळं प्रोडक्शन दाखवलं, त्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे. Thank you.
पहले तो I am very thankful for the management. We are the students of Sanjeevani International School, Shirdi, and हम यहाँ पर because of Carnival 2025, which is on 18 September in our school, हम इसके लिए यहाँ पर हमारे प्राइजेस कट शॉर्ट करना है, जो भी है रॉ मटेरियल, उसके इसके लिए हम आए थे यहाँ पर, which was very good experience.
I would like to thank our managing director, Dr. Manali Amit Kole ma'am, our principal, Mrs. Reena Rajput ma'am, our HM, Ms. Rekha Salunke ma'am, and all our teaching staff which has escorted us here. And the hygiene and everything over here is really great. We would thank the management over of Bajrang Bakery also for giving us a chance to explore this bakery.
Also, we came to know about many things like at what price we'll get breads, at what price we'll get sponge, and we come to know about business marketing, everything. Like it's a new knowledge for us, which is actually very helpful in our future. And also here we get things in bulk. They also guided us ki from where shall we get the raw material from, at what quantity we should sell, and all the knowledge they gave. Yeah, all the guidance was very helpful for us.
तो जो मयूर चौधरी सर थे, तो हम यहाँ पर जब आए थे तो उन्होंने हमें बहुत गाइड करा कि हमें क्या करना चाहिए, कैसे बनाना चाहिए, कहाँ से क्या लेना चाहिए, क्वांटिटी कितनी होगी, प्राइस और प्रॉफिट और इन्वेस्टमेंट, सब उन लोगों ने हमें गाइड करा. तो इससे हमें बहुत ऐसे बिजनेस स्किल्स में हेल्प हुई एंड हाइजीन मेंटेन था बहुत अच्छे से और प्रोडक्शन भी बहुत अच्छे से समझा कि कैसे बल्क में क्या करना चाहिए. Thank you Bajrang Bakery and Mayur sir.
मी मयूर राजेंद्र चौधरी. बेकरीचं नाव आहे बजरंग बेकरी. हे आम्ही एक <clears throat> साधारण एक वर्षापासून ह्या फील्डमध्ये काम करतो आहे आणि प्रोडक्शन बेकरी आयटम सगळेच तयार करतो. खारी, टोस्ट, पाव, बन पाव, डोनेट वगैरे, कुकीज, जे काही बेकरी प्रोडक्ट आहे बेकरी संदर्भातले ते सगळे प्रोडक्ट बनवतो. सँडविच, पॅटीस हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः बनवतो जागेवरती इथं. स्पेशल आयटम आमच्या गव्हाची खारी आणि टोस्ट हा आमचा स्पेशल आयटम आहे. याच्यावरती आम्ही जास्त फोकस करतो. ॲक्च्युली ह्या क्षेत्रात येण्याचं कारण असं का, सगळे आपल्याकडे जे बेकरी लाईनमधले आहे ते सगळे out of state जे बाहेरून आलेले लोक आहे तेच ह्या लाईनमध्ये. आपला मराठी माणूस किंवा महाराष्ट्रीयन माणूस कोणीच ह्या फील्डमध्ये नाही आहे. म्हणून मी ह्या फील्डचा विचार केला आणि बेकरी चालू केली. ॲक्च्युली माझा फोकस सगळा हायजेनिक जे होईल, आपल्या हेल्थसाठी जे आहे, मैद्याऐवजी मी गव्हाचे आयटम, गव्हाच्या प्रोडक्टवरती जास्त फोकस करतो. आणि शुगरचा पण सध्या हेल्थला शुगरचा जास्त प्रॉब्लेम चालू झाला आहे. तर शुगरमुळं त्रास होऊ नये म्हणून शुगर फ्री प्रोडक्ट्स, व्हीटचे प्रोडक्ट्स, गव्हाचे प्रोडक्ट्स याचा सगळ्याचा फोकस आहे माझा जास्त. खारी, टोस्ट, बिस्किट, कुकीज वगैरे जे काही आहे ते सगळं गव्हाचा जास्त चालवतो हायजेनिक होण्यासाठी, जेणेकरून हेल्थला काही प्रॉब्लेम होणार नाही कोणाच्या. लोकल लोकांना आपल्याला बाहेर जावं लागतं प्रत्येक प्रोडक्ट घेण्यासाठी. बेकरी आयटम काही पण घ्यायचं असलं तर बाहेर जावं लागतं त्यासाठी. आणि शिवाय मग इथं सगळं फ्रेश भेटतं. दिवसभर सगळं प्रोडक्शन होतं, ते फ्रेश भेटतं इथं. आणि त्यामुळं आम्हाला पब्लिकचा पण रिस्पॉन्स चांगला आहे, कस्टमरचा रिस्पॉन्स चांगला आहे, फ्रेश आयटम भेटल्यामुळं. आणि actually school visit, school students visit आणि जे एअरपोर्टला जाणारे येणारे कस्टमर्स आहे, भक्त आहे साईबाबांना येणार आहे शिर्डीला, ते पण जाता येता इथूनच आमचे प्रोडक्ट घेऊन जातात. जे व्हीटचे जे प्रोडक्ट आहे ॲक्च्युली ते जास्त नेतात. सेल प्रतिसाद चांगला आहे, कारण कसं आहे, मला कुठल्याही प्रकारचं रेंट पे करावं नाही लागत. स्वतःच्या जागेत असल्यामुळं मी क्वालिटी आणि क्वांटिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राईज मी स्वतःची जागा असल्यामुळं जास्त एक्सपेन्सेस नसल्यामुळं कमी रेटमध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे गिरायकांचा किंवा कस्टमरचा प्रतिसाद पण चांगला आहे. नाही, ग्राहकांना एवढंच आव्हान आहे की आमचे सगळे प्रोडक्ट, सगळे आयटम हायजेनिक असल्यामुळं आणि मेन गव्हाचे आयटम असल्यामुळं शुगर फ्री, ज्या पदार्थाने जे पदार्थ आपल्याला आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे ते आम्ही काय वापरत नाही. Sugar free biscuit आहे, कुकीज आहे आणि मेन मैद्याने जो त्रास होतो, मैद्याऐवजी आम्ही गव्हाचा वापर जास्त करतो. त्यामुळं तो शरीराला तो कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही गव्हाचं खाल्ल्यामुळे. म्हणून माझा एक गिरायकांना आव्हान आहे की एकदा तुम्ही अवश्य आमच्या बेकरीला व्हिजिट करा. आमचं नांदुर्कीत पण काउंटर आहे, शिर्डीला Union Bank ring road, Union बँकेच्या समोर रिंग रोडला बजरंग बेकरी म्हणून तिथं पण काउंटर चालू आहे शिर्डीत पण.